जिल्हा प्रशासन गाफील राहिल्याने नागरिकांना पुराचा फटका. शिवसेना नेते सत्यजित पाटील सरूडकर. कोल्हापूर जिल्ह्याचे शिवसेना ठाकरे गटाचे नेते सत्यजित पाटील सरूडकर आबा हे बुधवारी शिरोळ तालुक्यातील पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आले होते.
कुरुंदवाड येथे ते बोलताना म्हणाले, जिल्हा प्रशासन महापुराच्या पूर्वी मागील पुराचा अनुभव घेता ज्या ठिकाणी पुराची तीव्रता आहे त्या ठिकाणी नियोजन लावणं आवश्यक होतं. यामध्ये जिल्हा प्रशासन गाफील राहिल्याने शिरोळ तालुक्यातील नागरिकांना या पुराचा फटका बसला आहे, असं ते म्हणाले. यावेळी येथील एस के पाटील महाविद्यालय व दत्त महाविद्यालय ते पूरग्रस्तांशी संवाद साधला. याप्रसंगी माजी आमदार उल्हास पाटील, जिल्हा प्रमुख वैभव उगळे, उपजिल्हाधिकारी यांनी महापुराच्या पार्श्वभूमीवर बैठका घेऊन मागील पुराचा अनुभव लक्षात घेऊन संभाव्य महापुराबाबत सतर्क राहणं आवश्यक होतं. जिल्हा प्रशासन गाफील राहिल्याने अकिवाट सारख्या दुर्घटना या ठिकाणी घडल्या आहेत, असं ते म्हणाले.
पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे सर्व. आता नुकतं आम्ही ज्या घरी भेट दिली, आकिवाटमध्ये तीन माणसं वाहून गेली, ते स्पष्ट सांगितले की त्यांना बोटी तिथं असत्या तर ते त्यातलं कोणीही माणूस दगावला नसता. थोडक्यात आता ह्या गोष्टी आता हे एक उदाहरण आहे, अशा स्वरूपाची अनेक आपलं उदाहरण बघायला मिळतं की जिल्हा प्रशासन आपली आधी बैठकीत असतं, पुराची तयारी करा म्हणून सांगतं, सगळ्या बैठका होतात, सगळं होतं, तुमचे प्रत्यक्षित होतात. पण खऱ्या अर्थानं जे पाणी येतं त्याही प्रशासन जे ॲक्टिव्ह मोडवर पाहिजे ते आम्हाला यावेळी दिसून आलं नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी फक्त इथं दौरे करायचे, ते दौऱ्याचे फोटो टाकायचे आपल्या मीडियावरती, अशा प्रकारचे दिखावपणा सुरू आहे. हा काही उपयोगाचा नाही. खऱ्या अर्थानं आपल्याला माहिती आहे, आता हा पूर आपल्याला नवीन नाही आणि शिरोळ तालुक्यातली अवस्था आपल्याला माहिती कशा प्रकारे होते. तेव्हा आपल्या सगळ्यांना, इथल्या अधिकाऱ्यांना, इथल्या प्रतिनिधी असतील, माजी प्रतिनिधी, या सगळ्यांना अभ्यास या पुराचा चांगला आहे. या सगळ्यांना विश्वास घेऊन त्यांनी जर आराखडा केला असता तर कदाचित यावेळी आपल्याला चांगल्या प्रकारे लोकांची सेवा करता आली असती. तरी माझा स्पष्ट आरोप आहे की प्रशासन पूर्णपणे गाफील झालेलं आहे.
दोन्ही राज्याचं प्रशासन जबाबदार आहे.
पालकमंत्री आणि खासदारांनी मदत पूरग्रस्तांच्या मदतीसाठी कोणत्या ठोस उपाययोजना किंवा मदत अद्याप जाहीर केली नाही, त्याबद्दल तुम्हाला काय?
आता खऱ्या अर्थानं ह्या नैसर्गिक आपत्तीच्या निमित्तानं खरी जबाबदारी असते जिल्ह्याची असते, पालकमंत्र्याची असते, त्या भागातले आमदार असतील, ह्या भागातले खासदार असतील, ह्या सगळ्यांचीही सामुदायिक जबाबदारी असते. आता ह्या सगळ्यांना जर वाटत असेल की या ठिकाणी ह्या पुराच्या माध्यमातून आपली नियोजन चांगलं करणं हे योग्य आहे की आवश्यक आहे, तर मला जरूर खात्री आहे की त्यांनी फक्त ह्या घोषणा न करता त्यांनी पूर्णपणे हा पूर जरी आला तर या पुराच्या माध्यमातून कमीत कमी फटका लोकांना बसेल, पिकांना कमी फटका बसेल, अशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे. त्याच्यावर या ठिकाणी आता आता पूर ओसरू लागलेला आहे. आता पिकांचे पंचनामे, नुकसानचे पंचनामे केले पाहिजेत आणि जशी मागची आपल्याला सगळ्यांची अपेक्षा होती तशा स्वरूपानं एक भरीव मदत आपल्याला लोकांना केली पाहिजे. आता आपल्याला माहिती आहे, आज एकरी आपण उत्पादन ऊसाचं काढलं तर मला वाटते तुमचं गुंठ्याला
पंचावन्न पंचावन्न ते साठ टनाचा ॲव्हरेज.
साठ टनाचा
साठ टन ॲव्हरेज काढलं तर खऱ्या अर्थानं आज पूर्णपणे नदी रान असेल की आपल्या पोटमाळे असतील हे शंभर टक्के गेलेले आहेत. हे सगळं नुकसान शंभर टक्के गृहीत धरून शेतकऱ्यावरती अजिबात कसलाही एक रुपयाचा बोजा पडणार नाही अशा स्वरूपाची त्यांनी भरपाई दिली पाहिजे. किमान वाटते एकरी एक लाख रुपये द्यायला हरकत नाही. तर अशा प्रकारची मागणी आम्ही सगळी इंडिया आघाडीच्या वतीने आम्ही करणार आहे. पण अजून या ठिकाणी आमच्याकडे आकडे आलेले नाहीत. अजून पूर्णपणे बाधित क्षेत्र किती आहे आणि या ऊसाच्या आपल्या पुराच्या पाण्याबरोबरच काही ठिकाणी अतिवृष्टीमुळं सलग एक महिनाभर पाऊस पडल्यामुळं त्या ठिकाणी पाणी न जाऊनसुद्धा अनेक पिकं धोक्यामध्ये आलेली आहेत. या सगळ्या गोष्टीचा ह्या सगळ्या प्रतिनिधी माझी त्यांना सूचना आहे की यामध्ये कसलेही राजकारण न करता किंवा उद्या इलेक्शन आहे या इलेक्शनच्या तोंडावरती कुठल्याही लोकप्रिय घोषणा न करता त्यांनी खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला अगदी समाजाने उभं केलं पाहिजे, त्यांनी अशी भूमिका घ्यावी.
विरोधी विधानसभाचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना कायमचा पूर येऊ नये यासाठी तुम्ही काय त्यांच्याकडे मुद्दा काय असं मांडणार आहे का, प्रस्ताव वगैरे?
या भागातले प्रतिनिधी म्हणून तुम्ही काय सांगणार काय तिथं?
आता पूर येऊ नये असं म्हणू शकत नाही, कारण पाऊस थांबवणे काही आपल्या हातामध्ये नाही. आता या ठिकाणी आम्ही सगळी विरोधी पक्षांच्या वतीनं किंवा आमच्या इंडिया आघाडीच्या वतीनं आम्ही सरकारला एवढंच सांगेन की त्यांचा जो काही मानस आहे बत्तीसशे कोटी ह्या पुरासाठी द्यायचे किंवा बत्तीस हजार कोटी द्यायचे, किती पैसे द्या, पण त्या ठिकाणी ही कामं करत असताना ह्यातनं केवळ कंत्राटदारांचं भलं होऊ नये, खऱ्या अर्थानं पुराच्या माध्यमातून जी लोकं अडचणीत आहेत त्यांना मदत झाली पाहिजे. तर खऱ्या अर्थानं जरी मोठा पाऊस पडला तरी या ठिकाणी लोकांना कमीत कमी त्रास होईल त्यांनी अशा प्रकारचं नियोजन केलं पाहिजे. आणि हे कामं करत असताना त्यांनी स्थानिकांना विश्वासात घेतलं पाहिजे, यामध्ये अजिबात त्यांनी राजकारण करू नये.
पाहूया पुढे ते काय म्हणतात. यावेळी तानाजी आलासे, बबलू पवार, सरफराज जमादार, हारून पटवेगार, बशीर मुल्ला, राजू बेले उपस्थित होते.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.